आमका कुडामध्ये पोचान खूप वेळ झालेलो हा आणि फायनली आता सगळी जण इल्लेली आहेत. हे का आणूक गेलेले आहेत काय?
हो.
दिव्या पालवला आणायला गेलेले आहेत काय?
येस येस, वाटेत गावाला.
आई आणि आम्ही ऑलरेडी इकडे इल्लेलो, विजयलक्ष्मी मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स. जे काय घेऊचं आता आजीला. माझ्यासाठी दरवाजा जरा ओपन करा. असे काय म्हणजे welcome back to our new blog. बऱ्याच दिवसांनी तुम्ही घरातलो ब्लॉग बघताय आणि आजचा कारण पण तुमका कळला काय असा. सो आम्ही चाललो दिव्याक मोबाईल घेऊचो हा.
आता चाललो आम्ही कुडात.
आणि बरं वाटतं कारण त्यांनी स्वतःच्या कमाईत ना आता मोबाईल घेता.
हा, त्या एक एक वस्तू आपण म्हणजे असं पैसे साठवून साठवून करता, तर तायाक त्याचा बरा वाटतं. आणि आज ता नसता घेताना थोडं.
आणि मुळात आज पण ता नाही हा, टाइम एवढं झालेलो हा.
हा,
सध्या चतुर्थीमुळे 9 वाजता सुटताला करेक्ट. सो त्याचो मोबाईल घेऊक पण ता नाही, आमकाच जाऊक सांगितलेला.
काल जाऊन सिलेक्ट करून इला सगळा बाकी, पण आज घेताना तर नाही आम्ही जातलो. आणि इल्यानंतर आता गणपतीची तयारी तर सुरूच झालेली आहे. तर आता थोडा थोडा बघू मिळताला.
सामान आणलेला, आता काय काय तुमका दाखवते. बरेच जण विचारतात काय तयारी झाली आहे काय नाही काय नाही, तर आपण दाखवते.
हा, तर आता रात्रीपासून थोडा थोडा हळू सुरू.
सो चला बाहेर पडूया आता.
चला,
टाइम तुमका टाइम बघितलातच किती झालो. घड्याळ का पेटला नाही माझा, पेटला.
7:20 झाले.
चला चला पप्पा चला.
बाबू कुठं आता? चल येतो.
पप्पा आत्ताच रिक्षावर नाही येत.
पप्पा दिवसभर, हा दिवसभर आज गाडी चालवून चालवून
रिक्षा नाही, बाईक घेऊन जातो कारण पाऊस नाही.
मोटरसायकल.
चला कुडात भेटूया आता. म्हणजे आमका कुडामध्ये पोचान खूप वेळ झालेलो हा आणि फायनली आता सगळी जण इल्लेली आहेत. हे का आणूक गेलेले आहेत काय?
हो.
दिव्या पालवला आणायला गेलेले आहेत काय?
येस येस, वाटेत गावाला.
आई आणि आम्ही ऑलरेडी इकडे इल्लेलो, विजयलक्ष्मी मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स. जे काय घेऊचं आता आजीला. माझ्यासाठी दरवाजा जरा ओपन करा.
हो
कामगार संघटना.
मालकीन
नाही नाही, ते
हॅलो
हा, ऐकत
ये ये
ये तू.
नको, ऐकत घे, नको नका.
ऐकत देतले नाही तो फोन.
मी घेतलंय.
नाही, इथून फक्त ब्लेड मारला तरी
बाजूक तरी थांबायच्या.
आता दिसता डबल दिसता दिसून.
सावकाश का भात कापशील.
थांबा, एक मिनिट, मी कट करून देऊ.
थांब थांब करून दे म्हणे. हो कट करून दे.
ते कट करून देतो. फक्त आता प्लॅस्टिक काढा.
हे ना
हो हो, पूर्ण निघणार वरचं. नाही, हे बघा तिथं.
नाही ते नाही,
8 महिन्याचे पेंडिंग EMI
नाही बघ वाटलं काय ह्या काढूचा.
ते
आणि 4 म्हणजे 6 महिन्याचे, 4 महिन्याचे ॲडव्हान्स पेमेंट भरतात असं असतं.
द्या.
त्याच्यानुसार स्कीम लागते. कमीत कमी ती सांगितलं
आता खाली ठेवा, पूर्ण पूर्ण वरती येणार.
काय आला?
तुझ्या अमाऊंटला तर
झाली गाडी ओके?
समज कर गाडी ओके.
मस्त तू.
गाडी ओके म्हणजे आणूकच नाही
2 महिन्यांचा ॲडव्हान्स EMI म्हणजे टोटल 5 5 तुझं सांगितलं.
आई का देवचा होतो मोबाईल दिव्या.
प्रोसेसिंग फी वगैरे लागेल 10,000 पर्यंत जातात.
मोबाईल
मी उलटा घालला.
त्याच रेंजमध्ये.
हेच कलर का?
कुठचा मॉडेल जरा सांगा.
13 Pro, Realme 13 Pro Plus.
Realme 13 Pro Plus तुकाच घ्याय.
Y200e घ्या, इन डिस्प्ले
मस्त आहे ना?
मस्त.
फोन येतात, 6 GB 128 GB येतात तुमचे.
ये आता.
फास्ट चार्जिंग येतात.
खुश मा?
चार्जर काय तुमचे आताचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतले.
हा?
डिस्प्ले गेलो म्हणून तुम्ही फोन चेंज करता.
किती दिवसापासूनच झालेलं ना.
आणि एक वर्ष तुमच्या नंतर तुम्ही सांगितलं कॅश मध्ये जरी घेतला ना ती काय प्रॉब्लेम नाही, उगाच एवढे एक्स्ट्रा घालवण्यापेक्षा.
दाखव जरा इकडे, इकडे बघ बस आई.
ते 6,000.
ओके.
कलर मस्त आहे मागे.
कलर मस्त आहे.
ह्या कंडिशनला तुमका 5,000 रुपये डाऊन पेमेंट करून तो 20,000 पर्यंत चांगलो फोन घ्या.
व्हाईट, तो व्हाईट तेच आहे, तो व्हाईट दिसतो
फास्ट चार्जिंग, 5,000 स्नॅपड्रॅगन
हो, मागं
हो,
प्रोसेसर, काय प्रॉब्लेम नाही. आणि 20,000 पर्यंत 6 GB 128 घ्या, कारण ते
हे करायचं आहे, सिम कार्ड आणि घालणार आहे काय की नंतर वेगळं?
गेम
नाही तर आताच करून द्या.
सगळं करून देऊ याच्यातलं ट्रान्सफर करायचं आहे.
हा, सिम कार्ड काढून दे त्यांच्याकडे.
नाही नाही, तुम्हाला ट्रान्सफर करायचं आहे का?
नाही.
नाही काय?
कॉन्टॅक्टच फक्त, बाकी काही नाही.
मागे नंबर
सिम कार्ड
सॅमसंग मध्ये नको घेऊ ह्या कंडिशन.
टाकून घे त्यांच्याकडनं लगेच
बिंदास घेऊ.
महत्वाचं काम म्हणजे त्यासाठी चालू आहे. आम्ही आता बसत मस्त माझा भीतर.
ऑल इंडिया सर्व्हिस सेंटर, ऑल India service तशीच भेटतात. किती सांगू शकत नाही, पण यांच्या चांगली भेटते.
या साईडला आपलं आना.
मुंबईत जरी सर्व्हिस तरी भेटतात, प्रॉपर सर्व्हिस देते.
आना भेटा. या.
नाही येणार तुम्हाला.
मेन काम इकडे.
Dual 5G, full display, AMOLED display, brightness नीट चांगली, म्हणजे कलर नीट असतात, ते जास्त असतो प्रोसेसर.
फायनली बाहेर इलो, मोबाईल वगैरे घेऊन झालेलो. आणि आज बुधवार असल्यामुळे थोडी गर्दी, पण आता गर्दी कमी झाली आहे. दोन गाडी टू व्हीलर आपल्याकडे. आपली काल गाडी खराब झालेली, ती कामाक सोडलेलो, आता ती बाबू आणि घेतले. चला चला.
चल.
पोहोचलो एकदाच्या घराकडे. मातसा काय दाखवूक नाही कारण बाहेर काय दिसाचा पण नाही. तर ह्या गाडीची सकाळी चेन तुटलेली काल संध्याकाळी आणि लायनरचा पण काम केला. आणि अजून काहीतरी हे बघा, हे न्यू दिसत असताना तुमका, हे बघा, हे नवीन घातलेली पप्पा पट्टी ती आपली.
मग आता
चेन सेटच पुरं गेलो.
हा, मग चेन सेट घातले. किती रुपये घातले?
1500 रुपये झाले सगळे.
चेन सेट नाही घातले.
तच
चेन घेतले का?
चेन सेट आम्ही सांगलेलो काय तर बघा म्हणून सांगा म्हणून.
चेन सेट किती किलो माहिती आहे?
इलो घराकडे किती वाजले बघा येईपर्यंत.
आठवड्यापर्यंत चेन टाईट करून घेणार नाही.
झोपतलं मग आज
किती घेतले?
होय तर.
नक्की बघा.
1500 रुपये करा.
लिहून ठेव, खात्यात लिहून ठेव माझ्या.
खात्यात लिहून ठेवले तुला.
कोणी दिले? पप्पांनी देऊक नाही.
त्याचा खाता खूप मोठा.
हा
काय हो? पप्पांचा खाता खूप मोठा आहे ना.
ऑइल बिल ना,
पप्पाचा मोठा हा काय बाबूचा खाता मोठा?
ऑइल बिल ना बघूचा असता.
हा
काय चेन आवाज इलो खडखड का ती टाईट करूची असता 10 रुपये 20
जे डबो पिशवी बघा. काय गो?
ह्या काय
रुपये.
काय ह्या मॅन्युअल आणि
एक ते मॅन्युअल आहे.
स्पीकर होतो.
हे काय बाबू?
स्पीकरचा असतो. होय.
ते स्टिकर.
हा ते लावचे स्टिकर ते.
स्टिकर म्हणजे हे का ते ह्या जाता नाही म्हणजे.
हा असे. ओके.
पप्पांना हा.
स्क्रीन टच
मग पप्पांनी सांगितलं.
मंडई दिव्या नवीन मोबाईल घेतल्या. दिव्याचा फोन असा तो पप्पांका देऊचो. कसा वाटला स्वतःच्या कमाईने मोबाईल घेताना तुका?
स्क्रीन काढून त्याची वाट मी कधीपासून बघत होतोय.
पगार त्याचो कमी आहे म्हणजे त्याच्यामध्ये का पैशासाठी खूप वेळ लागलो जरा. असा नाही हा की म्हणजे मोबाईलसाठीच पैसे जमा केले आणि घरात पण पैसे देता आणि त्याच्यामुळे त्याका वेळ लागलो मोबाईल घेऊ.
सगळाच बघतात.
सगळं व्यवहार आईकडे असतं आमचो. व्यवहार म्हणजे मालवणीत, व्यवहार म्हणजे शुद्ध.
व्यवहार म्हणजे पैसे, खर्च, व्यवहार म्हणजे <laughs> त्यांना बऱ्याच गोष्टी केल्या तर नाही म्हटलंच तरी आपणाक चेन केल्या, पप्पाक चेन केल्यान, अजून काय माका अंगठी केल्यान कामाक लावल्यापासना,
हा, व्यवहार आणि व्यवहार, व्यवहार बात. <laughs> येस. हा, आई अंगठी, पप्पांगा चैन.
बाबूक चेनिक पैसे दिले ना त्यांना थोडे. होय ना?
होय ना, माका काय देऊक नाही मात्र.
हा, तुका मी वाढदिवसाक शर्टानी घेतलंय.
सगळ्यांका काय काय दिल्यान आणि आता त्याची खूप दिवसापासूनची इच्छा होती
हो, तेका पण वाढदिवसाक कपडे घेतले मी. मग
माझ्या वाढदिवसा माझ्याच पैशाचे कपडे आणले तिच्या.
नाही, शर्ट मी माझ्या पैशाने आणले, तुका माहित पण नव्हतं मी घेतलंय ता.
असं नाही, असं नाही.
मग <laughs>
Thank you very much.
आता पार्टी दी, बाकीचा शिरा पडान देत.
आता म्हणजे काय करूया माहिती आहे, आपण स्पीकर अनबॉक्स करून बघूया जरा, कपडे चेंज वगैरे करून येते काय.
आता स्पीकर चतुर्थी मस्त ठाम ढाम लावून टाकायचं गाणे.
काय बोलता?
ऑफर मस्त मस्त असतात काय त्यांच्याकडे. मी पॅम्पलेट टाकते, कोणाक जर घेऊचे असले ना मस्त आणि खरोखरच एकदम भारी, आम्ही थंयच घेतो.
ऑफर आणि एकदम म्हणजे सर्व्हिस चांगली असता.
सर्व्हिस मस्त देतात ते. आणि आम्ही आता नाही म्हटलं तर 3-4 मोबाईल घेतले, आमका अजिबात कसलीच कंप्लेंट येऊ नाही आतापर्यंत तरी. आजोबांचं पण त्यांच्याचकडनं घेतलेलं. आता स्पीकर बघूया मस्तपैकी, चतुर्थीक लावून गावतलो. मोबाईलवर वाजवते आता यंदा स्पीकर.
आईचा दरवर्षी चतुर्थी होम थिएटर वाजा, होम थिएटर वाजा तर आता इच्छा पुरी झाली.
हा हा, यंदा इच्छा पुरी झाली होम थिएटरची. एकदा आम्ही काय आणलेलं तो येतो ते काय म्हणतो कसलं स्पीकर मिलिंदचं होतं आपल्याकडे,
कसलं तरी होतो.
ते काय म्हणतात बाबू?
बोटचं.
बोटचो, हा चार्जिंग ब्लूटूथचो.
हा तो बारको तो लाव मग. पण तेव्हा आपल्याकडे नेट आणि इतके काय नव्हतं ना.
तेव्हा काय काय होता, तेव्हा आम्हीच होतो फक्त.
हा चला स्पीकर ह्या लगेचच करूया, मगच कपडे बदलूया, हात पाय धुया.
चला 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 चल, स्पीकर अनबॉक्स करूनच टाकूया चला.
चला. आणि ह्या राहुला यात हे बघा,
हा, आज म्हणजे कुडामध्ये आपले सबस्क्रायबर भेटलेले कदम म्हणून, पोखरणचे असत ते, त्यांना भेटायला एकदम मस्त वाटला.
तर त्यांच्याने
ब्लॉग बघत असाल तर thank you very much.
घेतले थोडे खाले खाल्लेले होते थोडे.
माका भेटलेले, माका
स्पेशली दिव्यासाठी.
दिव्या,
भेटलेले
तुमका गावले
हा
मार्केटात मिळालेले, पण आले ओंकार माका मिळालो.
खूप बरं वाटला, तुम्ही आवडीन बघताय आणि भेटल्यानंतर दिव्या आणि आईसाठी ज्याका गरज आहे त्याचं नाव घेऊ नाही,
दिव्या ह्या कोणासाठी या? दिव्यासाठी आणि माझ्यासाठी.
दोघांकाच फक्त.
दिव्याक गरज दिसता,
मागा पण गरज आहे अशा.
आणि जास्त गरज आहे.
तुका खूप गरज आहे.
पण त्यांका मी सांगितलंय म्हणलं गणपती घ्या म्हणून.
तर thank you ह्याच्यासाठी नाही भेटला त्याच्यासाठी, कारण आठवणीन भेटतात ह्या महत्वाचा, ह्याच्यासाठी नाही, नाही तर परत म्हणतात काय आई गिफ्ट मिळालं म्हणा thank you म्हणतात, ह्याच्यासाठी नाही, आवडीन
हो
परवाच्या दिवशी माका मिळालेले, पण ते मी नाव विचारूक विसरलाय.
येऊन भेटले त्याच्यासाठी.
गावले रे.
आणि आधीच 2-3 दिवस आमंत्रण देतो, 7 दिवस गणपती या, तर सगळ्यांनी न चुकता गणपती बघू घ्या 7 दिवसापर्यंत.
आईची तब्येत कशी आहे विचारत होते.
दुपारी जाय.
दुपारी इलात तर जेवण जावा, पण गणपतीचं दर्शन घेऊन जावा.
हा पण यावा गणपती सगळ्यांनी यावा.
खरी स्पीकर चला बाप्पा येवा,
ऐकच घेऊन
उचलून तरी आणा, जड आम्हाला तुमका सांगलंय
जड आता
मी आता उचलून आणले जड का
नाही, माका उचलाक ना होत
का का.
जड
कटर दी सोनू नाही कसं होतं हा सॉरी
आई नवीन नवीन वस्तू अनबॉक्स करता नुसते. बाबू ये जरा हेल्प कर. उलटो काढला वाटतं आई. होय
ना असंच वाटतं नाही काढ सोनू सावकाश
नाही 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 सरळ. ओके
उलटच काढलं नाही
खडे
मैं बोला ना, मेरे को मालूम था,
बॉक्स उलट.
थोडस काढू ना,
माका माहित होता उलटोच काढले ना, कारण त्याचे खोरवर होते.
आताच लावूया काय?
बघूया ना लाव.
अजून जेवणाचा काय पत्तो नाही हा. बघा.
रात्री 11:30 वाजता.
काल पण 11:30.
आज काय ठरलेला होता?
काय काय होत मग मोड आहे का पाठी मागे या काय आपला कळायचं नाही.
जरा काढ नको.
तो कागद अर्ध बुद्धूनच आहे.
काढ नको त्रास आहे.
मन मंदिराते जाने उजळून घे.
चला लावा. बोर्ड नाही दिया. फॅन बंद कर.
इथंच लाव ना.
होय, फॅन बंद करणे बोर्ड नाही.
स्टार्ट केलो मंडळी आणि आपण आता कनेक्ट झालेला मोबाईल दिव्यानच केलेला आपलो. गाणं ऐकूया. तर असं होतं मंडळी मोबाईल आणि स्पीकर कसं वाटलो कमेंट करून नक्की सांगा. आणि आता काय नाही, आता जेवतलो थोड्याच वेळानंतर आणि नंतर ब्लॉग एडिट करायचो. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.